राजकीय नाट्य तासन तास ब्रेकिंग न्यूज दाखवणाऱ्या, पैसे कमावणाऱ्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियावाल्यांनो, अहो जरा फिरवा की तुमच्या कॅमेरे उसाच्या पाचडीत, हाडं गोठवणाऱ्या थंडीत, उसा तोडणाऱ्या आया बहिणींकडे. दाखवा एकदा या जगाला जगाच्या पोशिंद्याचं शोषण आणि काळ्या बाजारात विकलं जाणारं आमचं राशन. दाखवा एकदा शेतकऱ्याच्या पोराच्या तुटलेल्या पाट्या आणि हरवलेली पुस्तकं नांगरलेल्या शेतात. शेतकऱ्याचा पाल्यामधला झगडा दाखवा, रात्रंदिवस राबडा दाखवा आणि दाखवा कोवळ्या हातातील कोयते. लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्याचं सरण दाखवा, भ्रष्टाचाराचं कुरण दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा, विहिरीचा तळ दाखवा आणि कर्जाच्या बोजानं शेतकऱ्याच्या पाठीवर पडलेले व्रणही दाखवा, शेतकऱ्याच्या सोन्यासारख्या पिकाला मिळालेला मातीमोल भावही दाखवा आणि मग हातात माईक घेऊन म्हणा, हा देश कृषीप्रधान देश आहे असं पुन्हा एकदा म्हणून दाखवा. याच विसंगानं मी श्रेया शिवाजी कांबळे, नचिकेता गौरव कुंज या शाळेची विद्यार्थिनी आपल्या समोर विषय मांडते, शेतकरी जगाचा पोशिंदा. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी सुखी होता, समाधानी होता, ऐश्वर्यात राहत नव्हता, पण जे काही आहे त्याच्यामध्ये सुखी होता. अरे साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी माझ्या शेतकऱ्याला बळीराजा केले. आज त्याच बळीराजाची अवस्था नेमकी काय? आज याच बळीराजाचा बळी घेऊन त्याला बळीचा बकरा बनवला जातोय की काय? ही सर्वात मोठी शोकांतिका या महाराष्ट्राच्या मातीत पाहायला मिळते. कायम मातीतून कोंब फुटलं आणि पीक डोलदार झालं, त्याला डोलदार पीक म्हणतात, पण दोन वेळचं पोटही भरू शकत नाहीत त्या माझ्या शेतकरी राजाला आजोबा जगाचा पोशिंदा म्हणतात. ना आक्रोश करता मिळणाऱ्या वेतनाला सातवं वेतन म्हणतात, पण आक्रोश, आत्महत्या, संप करून मिळणाऱ्या गाजर स्वरूपी बक्षिसाला कर्ज माफी म्हणतात. फाटके तुटके कपडे नशिबी घेऊन अख्ख्या जगाला कपडे पुरवणाऱ्या माझ्या शेतकरी राजाला त्रिवार वंदन, माझ्या मातृभूमीला वंदन, माझ्या राष्ट्रध्वजाला वंदन. सिगारेट दारू विकणारा तो करोडपती आणि अख्ख्या जगाचं पोट भरणारा तो गरीब शेतकरी. आज जर का खरंच भारताला शेतकरी जगवायचा असेल तर त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायला हवं. मराठवाड्यातील देवगिरीवरती राजा रामदेवरायाची सत्ता होती. तीन तीन मजली चिरेबंदी वाडे आणि देवगिरी तर सोन्याचा धूर निघत होता. शेती उद्योगात महाराष्ट्र आघाडीवरती होता. इतिहासातील सुबकता, संपन्नता, ऐश्वर असताना त्या वास्तविक महाराष्ट्रामध्ये मात्र धर्मामध्ये कर्मकांडाचं स्तोमान माजलाय. निसर्गा चक्रासोबत झुंजण्याची छातीतील मर्दानगी ही त्या शेतकऱ्याची खरी संपत्ती आहे. परिस्थितीमुळे हतबल लाचार झालेला शेतकरी आजोबा जगाचा पोशिंदा, मुलीच्या लग्नाच्या, मुलाच्या शिक्षणाच्या आणि सावकाराच्या त्रासाने उभ्या उभ्या गळफास घेऊन आत्महत्या करतोय. शेतकऱ्याच्या या आत्महत्येला मराठवाडा आर्तरूपी किंकाटून किंकाळी पडतोय. मित्रांनो, हा दुष्काळी संघर्ष कष्टकरी आणि भांडवलदार शेतकऱ्यांचा, हा संघर्ष मातीतून मोती पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचा आणि त्यांच्या या संघर्षाला न्याय मिळवून देणं हा जर का गुन्हा असेल ना तर तो गुन्हा माझा शेतकरी राजा करतोय. आज महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा विचार करत असताना मला ते जगद्गुरु तुकोबा राय आठवतात, ज्यांनी शेतकऱ्याच्या कर्जाचा भया इंद्रायणी नदीच्या डोहात बुडवून शेतकऱ्याच्या डोक्यावरचा ताण दूर केला. त्यावेळी मला या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा विचार करणारा महामानव दिसला.
आज डॉक्टरला वाटतं की खूप लोक आजारी पडावीत आणि माझ्याकडे यावीत. इंजिनियरला वाटतं लोकांनी लोन घेऊन का होईना पण घर बांधावं. पण माझ्या शेतकऱ्याला वाटतं पीक पाणी चांगलं यावं, चांगला पाऊस पडावा आणि सर्वांचं पोट भरावं. खरं तर एके दिवशी हरभऱ्याच्या शेतातून माकडांना हुसकवणारा माणूस मेला म्हणून माकडं आनंदानं नाचू लागली, कारण त्यांना वाटलं की आपल्याला पुढच्या वर्षी विरोध करायला कोणी नसेल. परंतु शेतकरी जिवंत नसल्यानं पुढच्या वर्षी शेतात हरभराच पिकला नव्हता. शेवटी माकडांवरती उपाशी मरण्याची वेळ आली. मग त्याला कळालं की मरणारा माणूस हा माझा शेतकरी राजा होता. त्यामुळे शेतकरी जगायला हवा. बाकी आपण सर्वजण समजदार आहात, शेतकरी जगला तरच त्याच्या कष्टावर जगणारी माकडं जगतील, नाहीतर सर्वजण उपाशी मरतील. त्यामुळे शेतकरी जगायला हवा, समृद्ध व्हायला हवा. खऱ्या अर्थानं शेतकरी नुसता जगला नाही पाहिजे, तर तो श्रीमंत झाला पाहिजे, कारण हीच आपल्या देशाची आर्थिक नाडी आहे. ज्यावेळी माझ्या भारत देशातला शेतकरी श्रीमंत होईल तेव्हा तो अभिमानाने सांगेल की मी एक श्रीमंत शेतकरी आहे. तेव्हा भारत देशाला आर्थिक महासत्ताक होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे अठरा साली Small Holding in India and Their Remedies नावाच्या पुस्तकात लिहून ठेवलं होतं की जोपर्यंत शेती क्षेत्राला औद्योगिक स्वरूपाचा दर्जा प्राप्त होत नाही आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा विकास होणार नाही. मित्रांनो, राजकारणाचा कुकर, त्यातून निघणाऱ्या आश्वासनाच्या शिट्ट्या आणि त्याच शेतात असणाऱ्या भ्रष्टाचाराच्या खिचडीमुळे माझ्या शेतकरी राजाचं पोट कधीच भरू शकलेलं नाही. अहो, विकासाचा नारळ फोडण्यासाठी तुम्ही आमच्या जमिनी वापरल्या, मात्र खोबरं तर तुम्हालाच मिळालं आणि आम्हाला मात्र घोडभर पाण्यासाठी सुद्धा तडपावं लागलं. ही इथली आमची खरी दयनीय अवस्था आहे. खरं तर आता शेतीविषयक तीन कायदे करण्यात आले. त्यातला पहिला कायदा आवश्यक वस्तू उत्पादन व भांडारण अधिनियम. या कायद्यात असं सांगितले जाते की शेतकरी एखाद्या मर्यादेपलीकडे जाऊन आपल्याकडे मालाची साठवण करून ठेवू शकतो. परंतु मित्र हो, तुम्हीच मला सांगा, स्वतःचं घर गळत असताना देखील जो पावसाच्या आतुरतेने वाट बघतो तो माझा शेतकरी कशाला आपल्याच मालाची साठवण करून ठेवेल? दुसरा कायदा कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आणि तिसरा कायदा उत्पादन एवं वाणिज्य कायदा. या तिन्ही कायद्यांचा सखोल अभ्यास केल्यावरती हे समजतं की या तिन्ही कायद्यांचा फायदा शेतकऱ्यांपेक्षा जास्त व्यापाऱ्यांना होतोय. मग तुम्हीच सांगा मायबाप सरकार, हे कायदे तुम्ही शेतकऱ्यांसाठी काढले की व्यापाऱ्यांसाठी? आणि महत्वाची बाब म्हणजे ह्या कायद्यांचा या कायद्यांबद्दल शेतकऱ्यांनी कधी सरकारकडे तसदी केलीच नव्हती. तर शेतकऱ्यांना फक्त आपल्या कष्टाच्या आणि हक्काच्या पिकाला योग्य भाव मिळवून देणाऱ्या स्वामीनाथन आयोगाची आवश्यकता होती. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्याच्या हक्कासाठी लावू प्राणाला प्राण. या जिद्दीने आपण व शेतकऱ्याने जगायला सुरुवात केली पाहिजे. शेवटी मी एवढंच म्हणते, जीवनात वाटचाल करत असताना काट्यांना दूर सारायचं असतं, अंगावर आलेल्या शत्रूला मित्र बनवायचं असतं, अपयश पदरी पडलं म्हणून निराश व्हायचं नसतं आणि यशाच्या शिखराकडे जाताना मागे वळून बघायचं नसतं. तर यश म्हणजे काय? भुकेलेल्यांना अन्न द्या, तहानलेल्यांना पाणी द्या व जे दुःखी निराश आहेत त्यांना जगण्याची उमेद द्या. कर्ज काढू नका आणि कष्टाशिवाय भाकरी खाऊ नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.